Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन आमीन. या अल्लाह, तू श्री स्वर्गीय अनिल साहब बाबर के रूह को सुकून दे, उनकी रूह को शांति मिले, वो जहाँ भी रहे उनको ऊंचा मकाम मिले, उनके बच्चों को या रब अपने हबीब के तवस्सुल से तमाम उनके जितने चाहने वाले हैं, चाहे वो राजकीय हो, घर के लोग हों, उनके बच्चे लोग हों, या अल्लाह सबको सब्र की तौफीक दे. ख़ासकर विटा के अंदर हमारे मुस्लिम समाज पर उनका बहुत करम था. हम दुआ करते हैं कि अल्लाह ताला उनको अपनी बारगाह में ऊंचा मकाम दे. अस्सलाम वालेकुम, नमस्कार.
नावानं प्रार्थना करतो परमेश्वराप्पा. प्रभू येशू प्रार्थना करतो आपण सुहास भैयांसाठी, अमोल भैयांसाठी, त्यांच्या दुःखित कुटुंबासाठी प्रार्थना करतो प्रभू येशू. त्यांचं सर्वांचं सांत्वन कर प्रभू, त्यांना धीर दे, शक्ती दे, सामर्थ्य दे, बळ दे परमेश्वराप्पा. परमेश्वर, बसलेले जे काही पदाधिकारी आहेत, पोलीस डिपार्टमेंट आहे प्रभू, आणि बसलेले सर्व कार्यकर्त्यांना तुझ्या पवित्र हातामध्ये देत आहे प्रभू. त्यांना शक्ती दे, सामर्थ्य दे, सर्वांच्या सुखदुःखाचे विश्वासानं प्रार्थना करतो प्रभू. परमेश्वरप्पा, सुहास भैयांसाठी, अमोल भैयांसाठी प्रार्थना करतो परमेश्वरप्पा. त्यांच्या राजकीय प्रवासासाठी तुझं संपूर्ण जीवन तुझ्या पवित्र हातामध्ये देत आहे प्रभू. स्वर्गातून तुझा पवित्र हात लांब करून त्यांना आशीर्वाद दे, शक्ती दे, सामर्थ्य दे, बळ दे, अशी विश्वासानं प्रार्थना करतो परमेश्वर. धैर्यानं पूर्ण उभं राहण्यासाठी त्यांना शक्ती दे येशू, एवढं विश्वासानं प्रार्थना करतो कारण प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र, गोड आणि अवतार महात्मा प्रभू. आमेन.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सर्व विभागांवरही पसरलेली आहे. आपण गेले 50 वर्ष आपण समोरचे सर्वजण त्यांना राजकीय सामाजिक जीवनात बघत आलेले आहात. त्या तुलनेने माझा त्यांच्याशी संपर्क फार कमी होता, कारण गेल्या एक वर्षापासून किंवा 8-9 महिन्यापासून माझा त्यांच्याशी जवळीक निर्माण झाली होती. परंतु प्रशासकीय दृष्ट्या बोलताना असं जाणवतं की इतका तळमळीचा लोकप्रतिनिधी क्वचितच कुठे महाराष्ट्रात किंवा देशात असेल, कारण की त्यांची प्रशासनातील जी जाण होती, अभ्यास होता, इतक्या बारीक बारीक गोष्टींचा त्यांचा अभ्यास होता. टेंभू योजना असो किंवा पाण्याचे प्रश्न असो, ह्याबद्दलचा त्यांचा अभ्यास तर संपूर्ण राज्याला सर्वज्ञात आहे. कृष्णेचे पाणी वाटप किंवा DPDCमध्ये जेव्हा ते बोलायला उभे राहायचे तर पूर्ण चिडीचूप सायलेन्स व्हायचा आणि प्रत्येकजण त्यांचा एक एक शब्द कानात साठवायचे. आम्हालाही त्यांच्याकडून खूप प्रशासनातील या गोष्टी शिकायला मिळायच्या. पण फक्त टेंभू असो किंवा पाणी प्रश्न असो एवढंच नव्हे तर सर्व प्रशासकीय विभाग, महसूल असो, ग्रामविकास असो किंवा सर्व प्रशासकीय विभागाचा त्यांचा अभ्यास अत्यंत दांडगा होता आणि त्यांचे लोकांचे प्रश्न सोडवण्याची जी तळमळ होती ती खूपच तीव्र अशी होती. कारण सामान्यातील सामान्य माणूस असला तरी त्याच्यासाठी आम्हाला आमदार साहेबांचे फोन यायचे आणि तो प्रश्न कसा सोडवता येईल ह्याच्याबद्दल ते आम्हाला मार्गदर्शन करायचे. ह्याचबरोबर फक्त सामान्य लोकांचे प्रश्न नाही, अधिकाऱ्यांचेही काही प्रश्न असतात. प्रशासनात काम करताना अनेकदा आमच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येऊ शकतात, परंतु अनिल भाऊ असल्यामुळे एक आधार वाटायचा की आपली जर काही चूक नसेल, आपलं बरोबर असेल तर हा लोकप्रतिनिधी, हे माननीय आमदार साहेब सतत आपल्या मागे उभे राहतील. खऱ्याला खरं म्हणण्याचा आणि खोट्याला खोटं म्हणण्याचा असा त्यांचा स्वभाव होता. त्यामुळे आम्हालाही एक प्रकारचा प्रशासनात काम करताना त्यांचा आधार असायचा. आता त्यांच्या दुःखद निधनामुळे एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि आम्हीही काम करताना आम्हालाही आधाराची गरज आहे असं एक पोकळी जाणीव सर्व अधिकाऱ्यांना दिसून येते. त्यानंतर मी वेगवेगळ्या विभागातील अधिकाऱ्यांशी गेले 5 दिवस आमच्या सतत चर्चा होत आहेत. एक तीव्र दुःखाची भावना आमच्या सर्वांच्या मनात आहे. देव त्यांना चिरशांती देवो. त्यांना मी सर्व विटा उपविभागाच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
वाचताय, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांना नुसता कागद वाचून उपयोग नाही आहे, तर त्या कागदामागचा माणूस वाचायला शिका, असे भाऊ आम्हाला सारखे म्हणायचे. म्हणजे भाऊंची अशी भावना होती की नुसता कागद वाचू नका, तर ते कागद घेऊन माणूस त्या पायऱ्या चढून का वर आलाय, म्हणजे एवढ्या बारीक स्तरावर अतिशय, म्हणजे कुठलाही गोष्ट असेल तर अतिशय तळमळीनं बोलणार भाऊ, किंवा असं काही नाही, कुठलाही माणूस जाऊ दे तर स्वतः यायचे ऑफिसला. आणि साधंच एक उदाहरण तुम्हाला माहित असेल, भाऊंच्या विषयी बोलण्याबद्दल आता साहेबांनी सांगितलं तशा बऱ्याच गोष्टी आहेत. आमच्या प्रशासकीय यंत्रणेने सुद्धा म्हणतो की आम्ही पोकळी निर्माण झालेली आहे. आम्हाला सुद्धा म्हणजे भाऊ म्हणत होते की खऱ्याला खरं म्हणणार, खोट्याला खोटं म्हणणार. एखादं जर काम होत नसेल तर ते सांगा म्हणणार आम्हाला की बाबा नेमकं यातनं काय करता येईल किंवा तुमच्या लेवलला नाही तर वरिष्ठांच्याकडनं सॉल्व्ह होतं का, मला सांगा काय केलं पाहिजे. अशी भाऊंची पद्धत होती. दाखल्याच्या संदर्भात पण तुम्हाला एक जाता जाता एक उदाहरण सांगतो की मागच्या मे महिन्यात शासनानं फिफो सिस्टीम लागू केली होती, म्हणजे फर्स्ट इन फर्स्ट आउट. त्यामुळे काय व्हायचं, एखादा वैद्यकीय दाखला वगैरे आला तर आपल्याला पहिला जो आलेला आहे तो सोडून, समजा वैद्यकीय दाखला 90वा आला असता तर तो सोडता यायचा नाही, टेक्निकल अडचण असायची, देता येत नाही. तर भाऊ अशीच एकदा आले आणि मला म्हटले बाबा नेमकी अडचण काय, तर भाऊंना म्हटलं भाऊ अशी अशी फिफो सिस्टीम शासनाने लागू केलेली आहे, त्यामुळे दाखले देताना आता थोडीशी वैद्यकीय असली तर अडचण निर्माण होते. भाऊंनी त्या ऑफिसमधूनच डायरेक्ट शासनाच्या डायरेक्ट सचिव साहेबांशी बोलून 15 मिनिटात पूर्ण तो विषय सोडवून टाकला. आणि असं केलं की बाबा म्हणजे जर दाखले जे कोण आरोग्यविषयक दाखले असतील तर ते तात्काळ त्यांनी सिस्टीममधून तशी सिस्टीम म्हणजे सेट करून दिली. या बाबतीत मला असेल, प्रांत साहेबाला असेल, राज्यातून बऱ्याच तहसीलदारांचे आम्हाला फोन आले की तुमच्या आमदार साहेबांच्या मुळे ती फिफो सिस्टीम बंद पडली बाबा, नाहीतर आम्हाला खूप अडचण झाली असती आणि खरोखर अडचण लोकांची म्हणजे गैरसोय झाली असती. अशी लक्षात घ्या भाऊंची काम करण्याची पद्धत होती. कुठलीही गोष्ट असू दे, आमच्या जरी अडचणी असल्या तर आम्ही सांगितले तरी ते भाऊ शांतपणे ऐकून घ्यायचे. लोक फक्त मला एवढंच म्हणायचं की भाऊंची जी मानसिकता होती की तुम्ही फक्त कागद वाचू नका, तर कागदामागचा माणूस वाचायला शिका. मला हे त्यांचं वाक्य कायम बोवायचं. आणि आज भाऊ आपल्यात नाही आहे तरी मी आज सगळ्यांच्या वतीनं भाऊंच्या आत्म्यास शांती लाभो अशीच प्रार्थना व्यक्त करतो. ओम शांती.
आपण ही शोकसभा कैलासवासी श्री अनिलभाऊ बाबर साहेब यांच्या दुःखद निधनामुळं इथे एकत्रित आलेलो आहोत. अतिशय दुर्दैवी प्रसंग, एक दृष्टा राजकीय नेता, व्हिजनरी ज्याला म्हणता येईल, ज्यांनी आपल्या मतदारसंघापुरतंच विचार न करता पूर्ण जिल्ह्याकरिता आणि आपल्या भागाकरिता विकासाची कामं असतील, लोकांची कामं असतील, सामान्य जनतेची कामं असतील, त्यासाठी सतत धडपड केली. या परिसरामध्ये 4 वेळा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. अगदी सरपंच पदापासून ते आमदारकीपर्यंत अतिउच्च पदावर राहूनसुद्धा स्वतःची एक ओळख सामान्यातला नेता म्हणून जी जपलेली होती, त्यांच्या कार्याला मी विनम्र अभिवादन करतो. आणि हे माझं दुर्दैव समजतो की या जिल्ह्यात मी रुजू झालो, परंतु इतका चांगला नेता, दूरदृष्टी असलेला नेता, त्यांच्या सहवासामध्ये काम करण्याची संधी भेटली नाही. परंतु त्यांनी जे टेंभूची पाणी योजना असेल, इतर महत्त्वाचे विकास कामं असतील, जी सुरू करून दिलेली आहेत, ते इथून पुढेही चालू राहावेत. आणि पोलीस अधीक्षक या नात्याने संपूर्ण पोलीस प्रशासनाकडून मी त्यांना श्रद्धांजली वाहतो. आणि त्यांनी पोलीस विभागासोबत नेहमीच सहकार्याची भूमिका ठेवलेली होती, नेहमीच पोलिसांना मार्गदर्शन केलेलं होतं. ती भावना पोलीस विभागामध्ये नेहमीच राहणार, त्यांच्याप्रती कृतज्ञता ही नेहमीच आम्ही जपणार आणि आपणही त्यांच्या या सत्कार्यामध्ये स्वतःला वाहून घ्यायचे. आणि या ठिकाणी पुनश्च एकदा मी भाऊंना श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज आपण सर्व इथे जमलेलो आहोत स्वर्गीय आपले सर्वांचे लाडके आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या शोकसभेसाठी. जिल्हा परिषदेची प्रशासक म्हणून, प्रतिनिधी म्हणून मी आज इथे उपस्थित राहिले. जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये विशेष करून भाऊंचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमधूनच भाऊंची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यांनी फार वयाच्या फार लवकर ते सरपंच झाले होते. म्हणजे ग्रामपंचायतीचा कार्यकाळ त्यांचा खूप मोठा होता. जिल्हा परिषदेत देखील नुसते सदस्यच नव्हते तर बांधकाम समितीचे सभापती पण होते. तसेच खानापूर पंचायत समितीमध्ये देखील ते जवळपास एक दशकभर सभापती होते आणि खानापूर पंचायत समितीमध्ये त्यांनी खूप मोठं योगदान दिले. मी मागील 6 महिन्यात जेवढं भाऊंना जवळनं बघितलं, म्हणजे एक जिल्हा परिषदेची CEO म्हणून पण बघते आणि एक व्यक्ती म्हणून पण बघते, 6 महिन्यांमध्ये माझा फार कमी परिचय, म्हणजे फार कमी वेळा माझा आणि त्यांचा समक्ष संवाद झाला किंवा फोनवरून पण फार कमी वेळा संवाद झाला. परंतु मला भाऊ भेटले जास्त लोकांच्या बोलण्यातून, की लोक जे सांगायचे त्यांच्याबद्दल खूप सारे किस्से मला खानापूर पंचायत समितीमध्ये ऐकायला मिळायचे की भाऊ सभापती असताना असं करायचे, तसं करायचे, असे असे विकासासाठी इतके झटायचे, गावोगाव फिरायचे, इथून काही मुंबईला काम असेल तर कुठल्याही परिस्थितीत वाहन मिळो न मिळो, जे वाहन मिळेल त्या वाहनामध्ये जाऊन आपल्या खानापूरसाठी काही करता येईल का या इच्छेने ते पछाडलेले असायचे. आणि तीच कुठेतरी लोकांसाठीची तळमळ त्यांच्या मनामध्ये असायची आणि त्याच ऊर्जेने ते काम करायचे. आणि 2-3 वेळा खानापूरला यायचा, खानापूर पंचायत समितीला भेट द्यायचा योग आला आणि त्यातूनच खूप साऱ्या गोष्टी मला समजायच्या की विकासासाठी झटणं, लोकांच्या विकासासाठी झटणं हे काय असतं हे भाऊंच्या उदाहरणावरून आपल्याला बघायला मिळतं आणि तेच मला ऐकायला मिळालं. वैयक्तिक ज्या ज्या वेळेस त्यांच्याशी बोलणं व्हायचं त्या त्या वेळेस देखील समजायचं की एखादा दूरदृष्टी असणारा नेता कसा असावा.
लोकांसाठी तळमळ असणारा नेता कसा असावा याचं एक चांगलं उदाहरण भाऊ होते. कारण ज्या पद्धतीने त्यांना एक इच्छा होती की माझ्या मतदारसंघाचा विकास व्हावा, माझ्या गावातली कामं व्हावीत, माझ्या लोकांना विकासासाठी तडफडावं लागू नये फारसं, ही ती त्यांची तळमळ होती, ती तर दिसायचीच, परंतु लोकांसाठीचा अभिमान पण काय असतो ते सुद्धा त्यांच्या बोलण्यातून लक्षात यायचं.
प्रथमतः मी जिल्हा प्रशासन वतीने कैलासवासी श्री अनिल भाऊ बाबर यांना श्रद्धांजली घटित करतो. आता कुठून सुरुवात करायचं मला थोडं आठवत नाही, बट जसा मला आठवतं तसं येतो. तर मी एक तीन क्वालिटीज, एक तीन महत्त्वाचे मुद्दा जे आहे अनिल भाऊमध्ये जे बघितलेले आहे, तर मला नेहमी ते आचरण करण्यासाठी ते सर्वांसाठी तो आदर्श आहे, तो मी तुमच्याशी बरोबर मी शेअर करू इच्छितो. पहिलं होतं की विद्यार्थींच्या बाबतीत त्यांचं जे केअर होतं, त्यांचे जे काळजी होतं, त्याचं एक प्रत्यक्ष उदाहरण मी एक दोन उदाहरण मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो. तर मी जेव्हा सुरुवात जॉईन झालेल्या सुरुवातीचे दिवस होतं, तर आपल्याकडे नेहमी बँकर्सच्या मीटिंग असतात. बँकर्समध्ये विविध बँकाला बोलवून विविध कर्जाचा आपण आढावा घेत होतो. तो एका आढावामध्ये बाबरसाहेब आले होते. तर त्याच्यानंतर जे शैक्षणिक कर्जाच्या बाबतीत त्यांनी जसं विचारत होतं बँक मॅनेजर्सला की कितीला देतात तुम्ही, काय कोलॅटरल घेतात, काही केसेसमध्ये तुम्ही कोलॅटरल ना घेता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साठी केलं पाहिजे म्हणून. त्यानंतर मला समजलं होतं की बऱ्याच विद्यार्थी सकाळी त्यांच्याकडे यायचं आणि त्यांनी बऱ्याच विद्यार्थी लोकांना जेव्हा जेव्हा त्यांना एज्युकेशनचं लोन पाहिजे होतं, त्यांनी प्रत्यक्षातला गॅरंटियर म्हणून बऱ्याच वेळा त्यांनी सही केलेला होता. तो हा एक गोष्टी जेव्हा मला जाणवलं तर मला आनंद वाटला आणि ॲट the same time आश्चर्य पण वाटलं की एका विद्यार्थ्याच्या बरोबर एका लोकप्रतिनिधी आहे इतका प्रेम करतात का? म्हणजे एखादा शैक्षणिक कर्जासाठी सही करणं हा काही साधी सोपी गोष्ट नाही आहे, तरी पण त्यांनी केलं होतं. त्याच्या मागचा एकच उद्देश होतं की जेव्हा लोक शिक्षित राहील, जोपर्यंत आपण त्यांना मदत करणार नाही आहे तर आपण कोण करणार, असं हे मला नेहमी आठवतं. त्याच विद्यार्थीच्या रिलेटेड दुसरंही घटना पण तुमच्याशी शेअर करू इच्छितो. मधल्या कालावधीमध्ये काही महिन्यापूर्वी एक भरती होती, मला वाटतं फॉरेस्टची डिपार्टमेंटची भरती असेल, तर त्यामध्ये एक लास्ट डेट येत होतं आणि त्यांचे जे सर्टिफिकेट्स आहे, विद्यार्थ्यांना जे दाखला मिळायचे जे होतं, त्यामध्ये एक सॉफ्टवेअरमध्ये काही अडचणी आले होतं. लास्ट डेट 1-2 दिवसामध्ये ते अप्रोच होत होतं.
तर त्या दिवशी संध्याकाळी माझ्याकडे आले होते सर. तर त्याच्या मागचे त्यांनी असा होमवर्क केला होता, एक्झॅक्टली सॉफ्टवेअर काय आहे त्यांनी जाऊन एखादा सेतू केंद्रामध्ये बसून ते बघितलं होतं की नेमकं प्रॉब्लेम कुठे होतं. काही लोकांना आठवत असेल ती घटना, तर ती कुठला पोर्टलला प्रॉब्लेम आहे ते त्यांनी बघितलं होतं. त्याच्यानंतर सरसकट माझ्याकडे आलं की त्यांना समजलं की ही ऑपरेटर स्तरावर नाही आहे, वरच्या स्तरावरचा आहे. त्यानंतर त्याच्या फॉलोअप करून 2 दिवसामध्ये त्याच्या एक्सटेन्शन पण भेटला होतं, कारण ही सॉफ्टवेअरची प्रॉब्लेम सगळीकडे होते. म्हणजे एका विद्यार्थ्या
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.